बाबा, एकच नंबर बॉडी आहे. पण दाखव ना, दाखव ना बाबा, बॉडी दाखव ना तुझी. आम्हाला बॉडी दाखव ना. ऍप दाखव, ऍप, ऍप दाखव, ऍप. बॉडी आहे पण बाबाची बॅग पण आहे. ऍप दाखव ना, ऍप. बाबा खत्रीचा एक नंबर बॉडी आहे.
मधून नदी वाहते, मधून मधून धबधबा आहे.
आता सूर मारणार आहे तो. चला, आता तिघ जण एकदाच उडी मारणार आहेत. म्हणजे ये ना राजा वरती, राजा ये ना वर, तू काला घाबरतो?
मधून काढ ना तू.
हा, यांची हिंमत नाही होती एक एकट्या उडी मारायची, तर तिघ जण एकदाच उडी मारणार आहेत. तर मारा.
मेलो तर काही तिघा एकदम मधून, नाही तर तिघा एकदमच जाऊ.
हा हा, चला मग, एक दोन तीन स्टार्ट. या बाबा, फायनली उडी मारलेली आहे. आणि उडी जशी मारली तशी चढायला बघा त्यांची किती घाई झाली. तो बघ, तो बघ, चढायला बघा. अरे विहिरीमध्ये काय नाही, काला घाबरता तुम्ही? तुम्हाला पावता येतंय, काय येतंय, काला घाबरता रे? जशी उडी मारले तशी तशाच घाईने ते चढायला बघतात. वीर बघा, एक नंबर वीर आहे. आपण तिथला व्ह्यू पण एक नंबर आहे. पूर्ण वर झाडं बिड आहेत. हो, थांब जरा, थांब जरा, थांब.
ए मासे.
थांब ना, थांब ना जरा.
ए धावला राजाला.
घे घे घे. बाबा, एक नंबर सूर मारलाय राजाने, एकच नंबर सूर. तर वैभव येणार आहे, वैभव या. वा ओ डिसाल डिसाल. उ! कसं वाटलं तुम्हाला पाहून इथे?
डोक्याला लंड लागला चांगलं.
एक दोन तीन स्टार्ट.
काय रे?
मित्रांनो, मी Nikesh padwal, Nikesh padwal या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही कुठे जाणार होतो थंबनेलनुसार तुम्हाला समजलं असेल. तर मित्रांनो, आज घरी जरा कंटाळा आला होता, पोरा बिरा होती घरीच. तर मग चला आज जाऊ आपण मुसई डॅमवर जायचे आणि खूप मजा येईल. जरा पाऊस पण नाही आहे, तर मस्तपैकी जाऊ. आणि डॅमचा व्ह्यू पण एकच नंबर आहे. तर उलती पलटली असेल, म्हणजे डॅम भरल्या उलती वरून पाणी येत आहे. तर पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. आणि तिथे एक विहीर पण आहे, विहिरीवर पण मस्तपैकी पाहू. तर चला, आजचं वातावरण पण मस्त आहे बघा, पोरा बिरा आहेत. चला मग आता जाऊ आपण तिथेच डायरेक्ट भेटू. व्हिडिओ असाच तुम्ही कंटिन्यू करा आणि जेवढे पण व्हिडिओ बघतात लाईक करा, कमेंट करा. तर चला,
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा नक्कीच सबस्क्राईब पण करा. मग चला मग आता असंच कंटिन्यू करा.
ना पुढे जाऊ दे.
चला.
फायनली आम्ही आलेलो आहेत आमच्या लोकेशनवर, म्हणजे डॅमवर आलेलो आहेत. आणि आम्हाला जास्त काही टाइम नाही लागला, 20 मिनिटच लागले यायला, कारण जवळ आहे एकदम आमच्या गावापासून. तर हा बघा इथे आम्ही बाईक वगैरे पार्किंगसाठी जागा आहे आणि खूप भारी आहे. इथला व्ह्यू पण, लोकेशन पण एक नंबर आहे. तर चला आता आपण तिकडेच जाऊ. बाईक तिकडे जात नाही कारण की तिथे डॅमचा बांध आहे, म्हणजे बांधावरून बाईक नाही जाऊ शकत कारण की चिकट झालंय खूप. आम्ही तर इथंच लावले, जर न्यायची असेल तर एकटा जाऊ शकतो, पण आम्ही डबल टिबल सीट होते तर त्यामुळे बाईक तिथेच लावली, तिथेच लावली नाही. इथून जरा चालत जाऊ. तर बघा जास्त काही लांब नाही आहे. आणि हा बघा पूर्ण डॅम, डॅम पण भरलाय खूप. चला जाऊ आता मस्तपैकी पाहूया. चला तर बघत राहा, पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो हा बघू शकता मुसई डॅम पूर्ण भरलाय. आणि हे बघा डॅमला मध्ये असं आहे डॅमचा, हा बघा पूर्ण डॅम भरलाय. आणि ही बघा विहीर, ही विहीर आहे खाली.
कमी लांब झाला जरा.
हा बघा डॅम,
नको बोफडतो इथं घाला, मी नाही पाहून इथं.
काय पवायला लागेल, पवायला लागेल, बघा पवायला लागेल, पवायला लागेल.
यांच्या पारसनी इथे चड्डी काढलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता पहिलीच सुरकी मारतो, पहिलीच छाती पडतो का काय पडतो.
चला पहिले सूर मारतो मग थोडं तू पण जा पवायला. आलाय का तू? जा.
आता मी अशी मारतो ना मग ते तिकडे त्या पापात निघतो.
हा मग पवाल ना मी पण पवायलाच आलो ना आपण.
पवायला लागेल.
पारस यांच्या माध्यमातून पहिला चेंडू फेकल्यास.
हा चला मग आता मस्तपैकी इथं पळूया. आणि हा बघा इथून पूर्ण डॅमचा व्ह्यू दिसतोय.
घे घे घे, मार तू.
मार मार या असो, पहिलेच उडी मारले, याला दम लागतोय.
चला आता आम्हाला भाऊ, चला पण, चला आपण आता.
अशी उडी मारायला पूर्ण डॅम मध्ये पूर्ण डॅम भरलाय आणि कोणीच डॅम मध्ये नाहीये.
अशी दहशत काढा वाघाच्या गाडी लागते.
आणि पहिलीच उडी मारले,
आला, ये, ये. त्या लागेल बाहेर कधी येतो.
पहिलीच उडी मारले. यांची तर फाटले पूर्ण उडी मारायची, पण त्यांनी डायरेक्ट उडी मारली, पहिलीच सूर मारले.
आमची नाही पाटली, आमचा हात पाटलं.
तर चला आता वैभव मार उडी, तू वैभव मार. डॅम बघा एक नंबर व्ह्यू आहे इथला, एकदम मस्त आहे. आणि पाणी पण एकदम भारी पाणी आहे, मस्तपैकी पाहूया.
हातपाय होतो एकदा पाणी कमी होतं, हातपाय होतो.
हातपाय नको धुवू, चल पावायचे, चला
पावल्याच बोलतो.
घे ना घे ना.
एवढ्या पाण्यामध्ये खूप फाटली आमची, पण पवायला लागेलच.
बोल. एवढं लांब आलोय, एवढं लांब आलोय, पवायला तर लागेलच. मार मग उडी आता, मार ना, मार मार उडी,
उलटी उडी मारे, उलटी उडी मारतो.
जंगलावाले
मार उडी, मार मार उडी, मार मार परश्या, मार उडी, परश्या मार उडी.
हो यार, मारतो
परश्यानी मारली उडी, पण काही वैभ्यानी नाही मारली. मार ना.
मारतो मारतो मारतो. चालू पहिले, चालू पहिले, चालू.
ए, राहू दे, मला घालायची. जा ना चालू चालू जा. हा चांगल्या जा.
आता मार्केटमध्ये नवीन जंगली आलाय.
आता आमचा सालू बघा कशी सूर मारेल. ऍप दाखव त्याची बॉडी बघा, बॉडी बाबा एकच नंबर बॉडी आहे. पण दाखव ना, दाखव ना बाबा, बॉडी दाखव ना तुझी, आम्हाला बॉडी दाखव ना.
अण्णा तुम्ही बॉडी बघा.
ऍप दाखव, ऍप ऍप दाखव, ऍप. बॉडी आहे पण बाबाची, बॅग पण आहे. ऍप दाखव ना, ऍप. बाबा खत्री जा, एक नंबर बॉडी आहे.
एकदम मधून धबधबा आहे, मधून धबधबा
आता सूर मारणार आहे तो.
मार मार राजा, सूर मार.
मारूशी वाटते, पण डॅम लय भरलाय ना काही, त्यामुळे पटकन गाण फाटले थोडीशी,
घाबरतो का? घाबरतो.
काही जमत म्हणून मागणे
तर तुम्ही समजून घ्या, काही पण होऊ शकता.
फाटू दे फाटू दे,
आणि एवढं 5 जण आहेत पण ते येतात का नाही उचलायला सांगून पण नाही शकत.
आम्ही येऊ आम्ही येऊ, पण मारले.
पण मी मारतो तरी पण.
सो
हो उलटी उडी मारतो मी.
बघा याला बोलतात हिम्मत. वैभ्या तुझ्या हिम्मत नाहीये, वैभ्या तुझ्यामध्ये हिम्मत नाहीये.
हिंमत आहे आता मारू शकतो.
हिम्मत दाखव तुझी, हिम्मत दाखव तुझी.
पण दादा
अरे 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 मस्त पैकी कसं वाटतंय, भारी का?
एकदम हिडन प्लेस.
प्लेस नाही हा, सगळ्यांना माहित आहे हा डॅम.
इथं आला, इथं इथं काय आहे? त्यात काय आहे? इथं जा ना, प्लेस.
वीर आहे, वीर आहे, वीर आहे. ये
आता बघू आता परशा पवार इकडे ती.
मार ना.
मागे जाऊन दे. ए, बुडलाय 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 मित्रांनो, बुडलाय ना, ओळखला बाई.
चला आता राजा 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 मार, राजा मार. आड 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 बाबा बेकार. आता वैभव पण मारणार आहे. या असो,
अरे बाई दांडे
तिकडं नाही येणार, इथून नाही आता येणार, तिकड नाही या, तिकड नाही या.
पाय
पाहिजे का
एकच नंबर, मस्तपैकी वातावरण पण झालंय एक नंबर.
टाकतोय पण
आता पुढे पण जाऊ आपण, तिथे उलतीवर जाऊ, तिथं पण पाणी उलतलं असेल, म्हणजे उलतीवरून पाणी असेल. चला डॅम भरलं, डॅम पूर्ण भरलं, उलतीवरून पाणी जातोय, तिथं पण जाऊ आपण. आणि तिथे पुढे विहीर पण आहे, तिथे पण जाऊ मस्तपैकी, तिथं पण पाहू.
इथे ना
कंटिन्यू करा तुम्ही व्हिडिओ. पण ती उलटी उलटी सूर मारली. आता तिकडे मस्तपैकी आमचा पवन वगैरे झालेलं आहे. आता तिकडे जाऊ उलतीच्या तिकडे. आणि हा बघा चिकट जाम झाला होता रस्ता पण एकदम.
कशी पायी दिंडी चालली बघू शकता.
<laughs> पायी पायी चाललंय मस्तपैकी. आणि आता रस्ता पण एवढा भारी नव्हता, पण पुढे गाड्या आहेत.
आजचा रस्ता भारी आहे.
आम्ही तिकडे लावले गाड्या, कारण की गाड्या बिड्या नाही इकडे आणल्या, एकदम चिकट झाला होता, त्यामुळे गाड्या तिकडेच ठेवल्या. व्ह्यू बघा कसा आहे डॅमचा, एकदम मस्तपैकी. चला आता डॅमवरच जाऊ, तिकडे मस्तपैकी जाऊ उलतीवर. पण फायनली आता उलतीवर आलेलोच आहेत. आता तिथं समोरच डॅम आहे ना, इथं डॅमची उलती आहे. हे बघा ना, उलतीवरून पण पाणी खूप आहे, म्हणजे डॅम भरल्यामुळे डायरेक्ट उलतीवर पाणी येतंय. आणि हा बघा इथं जाला मारलाय मासं पकडण्यासाठी, म्हणजे डॅम भरल्यावर उलतीवर पाणी आल्यावर पूर्ण मासं बिसं येतात ना, त्यामुळे ते बघा जाला बिला लावलाय. मेलाय तो, मासं नाही घ्यायचं. हा बघा इथे जाला लावलाय, कारण की इकडे पूर्ण पाणी आहे, त्यामुळे मासं येतात खाली.
चला आता आपण मस्तपैकी दुसऱ्या जागेवर जाऊ. ती पण जागा एकच नंबर आहे, जाम भारी जागा आहे ती पण. हे बघा पाय विहिरीवर जायचा पहिले.
पहिले व्हिडिओ जाऊ,
चला मग विहिरीवर जाऊ पहिले.
पहिले व्हिडिओ
आणि ही बघा जागा कशी जागा आहे, एक नंबर जागा आहे, मस्तपैकी धबधबा आहे.
राजा राजा लावू नका.
तिथे पण मस्तपैकी आपण पाहू शकतो. हा बघा वॉटरफॉल आहे मस्तपैकी,
एक नंबर झालेली आहे.
मस्त झरणी आहे. चला मग आता पुढे. हा बघा जंगल जाम आहे इथे, जाम जंगल आहे. आणि हा बघा तिथला सीन पण एकच नंबर आहे. कसं आहे रे?
एकच नंबर.
चला पुढे जाऊ आता. चला विहिरीवर जाऊ. हे बोलतात पहिले विहिरीवर जाऊ, तर चला मग पहिले विहिरीवरच जाऊ. काय रे काय आला?
आता आले जावंच लागेल.
चला अमेझॉनचा जंगल लागलाय.
हॉटेल भाग्यश्री
<laughs> चला अमेझॉनचा जंगल लागलाय आता आपल्याला.
यावंच लागतंय.
बाबा बाबा हे जाम जंगल आहे इथे. बघ ना झाडा झुडपा जाम मित्र.
जबरदस्त आहे.
चला मस्तपैकी आता जाऊ डायरेक्ट विहिरीवर. विहिरीवर एक नंबर पाणी असतं, एकदम क्लीन पाणी असतो विहिरीवरचा, एकदम मस्त पाणी असतो.
माझं मन मारीन वाटेल मी.
हा विहिरीवर जाऊ आता. आणि हा बघा जंगल, पूर्ण जंगल आहे हा,
इथे खूप आंबे असतात.
खूप झाडा.
झाड पडलाय, झाड पडलाय, किती मोठं झाड पडलाय.
कुठे झाड पडलाय? झाडा बिडा पडला तिथे. चला मस्तपैकी विहिरीवर जाऊ आता. विहिरीवर पवारणार आहे, विहिरीवर नाही ना घाबरणार?
घाबरताय.
घाबरतात विहिरीवर पवायला, घाबरू नका, बिंदास पवा.
ना पाऊस
पाऊस पण आला आता, वाट लागेल आता. पाऊस नव्हता यायला पाहिजे होता. काय नाही, पाऊस बिऊस आपण पाहूया, पावसालाच आहे, पाऊस तर येईलच. आणि हा बघा समोरच मोठं झाड पडलंय, बघा खूप मोठं झाड आहे पडलंय. आणि हा बघा जागा इथली, इथं खूप झाड आहेत, खूप जंगल आहे इथं दाट, आणि तिथे मध्ये विहीर आहे. चला आता विहिरीवर चालूया आता आपण. ही बघा विहीर, कशी विहीर आहे, एक नंबर विहीर आहे.
हो, एकच नंबर पाणी.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण.
बघा विहीर ही, या विहिरीवर पाहायला आलो आता आम्ही. उडी मारेल त्याला 1101 रुपया. मारा उडी आता. हे बघा घाबरतात, घाबरतात उडी मारायला. मारा उडी, मारा मारा, मी आहे काढील तुम्हाला. मार ना मग, कोणतरी तर मारा.
काय नाही लवड्या, माझ्या गाण झोपलंय ना.
आणि इकडे माना.
अरे घाबरतात, पवायला आलत पण घाबरतात लय उडी मारायला. काय तुम्ही घाबरता बरं.
मधून काढ.
चला आता तिघ जण एकदाच उडी मारणार आहेत. म्हणजे ये ना राजा वरती, राजा ये ना वर, तू काला घाबरतो?
मग याच्या हातीला मधून काढ ना तू.
हा यांची हिंमत नाही होती एक एकट्या उडी मारायची, तर तिघ जण एकदाच उडी मारणार आहेत. तर मारा.
मेलो तर काही तिघा एकदमच मरू, नाही तर तिघा एकदमच जाऊ.
हा हा चला मग 1 2 3 स्टार्ट.
चला 1 2 3.
या बाबा फायनली उडी मारलेली आहे. आणि उडी जशी मारली तशी झाली.
प्रेमानो.
अरे विहिरीमध्ये काय नाही, काला घाबरता तुम्ही? तुम्हाला पावता येतंय काय येतंय, काला घाबरता रे? जशी उडी मारले तशी तशाच घाईने चढायला बघतात. वीर बघा, एक नंबर वीर आहे आपण. तिथला व्ह्यू पण एक नंबर आहे. पूर्ण वर झाडं बिड आहेत. हो,
नाही, अजून नाही.
याला काही पावता नाही येत, एवढा मोठा झालाय यो घोडा, नाही पावता नाही येत. कसं आहे पावता नाही येत?
नाही पोहता येत मला अजून. काही 18 वर्ष कंप्लीट नाही.
लागेल तुला, मी आहे शिकवतो तुला. 18 वर्ष पूर्ण नाही असा बोलतो का पावता नाही येत? काय हर्षल इज्जत घालवतो तू. चल रे मारा उड्या मारा. आता बघा ना कसं उड्या मारतोय. निघत पासून यांची फाटत होती. आलो आलो लागल बिगल लागल बिगल आलो जरा. काय एक नंबर वीर आहे, एकच नंबर भारी, एक नंबर बाबा कशी वीर आहे.
एकच नंबर हॉटेल बागेश्री.
नाद करते का? पाणी बघा कसं आहे, एक नंबर पाणी, एकदम क्लिअर पाणी आहे आणि मस्तपैकी.
आपल्याकडे कर ना थोडा 15 नंतर.
हा बोल ना मग आता लाजतो काला. हा घे विहिरीबद्दल थोडी थोडी थांब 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 जरा, थांब थांब जरा.
एकच नंबर वीर आहे, हॉटेल बागेश्री यावंच लागतंय.
तर बाबा कशी वाटली विहीर तुला?
एकच नंबर, खूप छान वीर आहे, हॉटेल बागेश्री यावंच लागतंय.
हा यावंच लागतंय. दरवर्षी सारखं
नाच करते काय
आम्ही यावर्षी पण आलोय ना, काही पोराने आली पण आम्ही एवढे नंतर आलोय मस्तपैकी. आणि नांद करते का पावायला लागतेच, नांद करते का या आल्यावर पावायला लागतेच, बरोबर ना?
उलटी उडीचा प्रयत्न करतो.
उडी मारायला लागते.
नांद करते का? या आला, खूप एन्जॉय केला.
प्रयत्न करतो, उलटी उडी आहे बसत नाही माझी.
उलटी उडी मार ना तर सरळ उडी मार, पण उडी मार.
घे माझ्या तुझे
चिकट झाला का त्या सावकाशी जरा.
तुझंच ना उलटी उडी.
मी सुरकी मारतो, पाय पकडणार तू पण ये.
घे मार कशी पण
हा पाय झाला की नाही?
तू सुरकी मार, मी पण पाय धरतो लगेच तुझ्या मागे.
ए मग उडी मारून गेली तर पाय धरली ना.
घे, मारा उड्या मारा.
मार, मी तो पाय धरतो मग तू ये लगेच.
एका मागे केले. थांब जरा, 1 2 3 स्टार्ट.
काय नाही.
कॅश का?
चला घ्या मारा उड्या.
पा
उलटी उडी नाही रे मारली तुम्ही.
पाण्यात उलटा आला बाई.
सुरकी उडी घ्या, सुरकी उडी.
तर मस्त विहीर आहे आणि खूप भारी आहे, पाणी पण एक नंबर आहे. हा बघा पूर्ण साईडला एकदम जंगल आहे बघा, पूर्ण जंगल आहे, घनदाट जंगल आहे आणि मध्ये विहीर आहे, एक नंबर विहीर आहे.
साईडला एकदम जंगल आहे.
आता हे वरून उडी मारणार आहेत मस्त विहिरीमध्ये. मारा उडी, घे ना, मी बरोबर घेतो.
अरे तिकडून ये निघाला, इथून नाही तिथून बरोबर बाबा या कोणी वर्ष मारावी. तू उडी मार, तू उडी मार. चला पहिले याला उडी मारून दे. जा उडी मार.
हा घे, मार ना. या
मार मार उडी मार. ए, उडी मार.
थांब जरा, थांब जरा, थांब
ए मासे
घे रे, घे तू घे.
थांब ना, थांब ना जरा.
ये थांबा राजा.
घे घे घे.
या आलो.
बाबा एक नंबर सूर मारलाय राजाने, एकच नंबर सूर. तर वैभव येणार, वैभव या वा ओ डिसाल डिसाल. कसं वाटलं तुम्हाला पाहून इथे?
डोक्याला लंड लागलाय चांगलं.
एवढे मासे अख्खे उठवले तिथल्या.
तर आता विहिरीवर आम्ही पावलोय मस्तपैकी विहिरीवर, म्हणजे मी नाही पावलोय, हे पावलेत.
इकडे बोला.
चला आता इथे पण जरा पावतील ते मस्तपैकी. हा बघा इथे पण मस्त मस्तपैकी धबधबा इथे पण पोहायला मस्तपैकी आहे बघा, एक नंबर आहे. हा बघा रस्ता, वाव. पाण्याचा प्रेशर खूप आहे, आवाज नाही येणार तुम्हाला. हा बघा पाणी पण खूप आहे. दादा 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 दादा
पाहुणे
हे बघ जाल्यामध्ये मासे पण अटकलेत, हे बघा.
एक ट्रक आहे, एक ट्रक आहे.
हा बघा हे काय याला काय बोलतात, तुपा तुपा नाही रे, वेगळा ते तांबूशी, तांबूशी मासा आहे हो.
तांबोशी तांबोशी तांबोळी
मासा हा हे तीन आहे, तीन तीन मासे आहेत.
तांबोळी तांबोळी.
हे बघा तीन आहेत, तीन सोडलेत, मोठे आहेत, मोठे आहेत, मोठे आहेत रे.
तीन सोडलं.
हे बघा तीन मासे आहेत, तीन. जाऊ दे आम्ही नाही घेत पकडून.
मोठा मासा लागलाय.
हा बघा ओरिजिनल मासा लागलाय.
तांबोशी तांबोशी.
हा बघा वाय लागले, वाय. साप आहे, साप. साप नाही, पानपरड आहे, पानपरड.
दोन दोन साप अटकले त्याला. बेकार अटकले बेकार.